नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता एक नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे पार. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय या ठिकाणी घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर. याच्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा हा शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे पार. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता एक तारखेनंतर देशातील बाजारात कांदा हा शंभर टक्के होणार पंचवीसशे पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची बाजारभाव पातळी आहे तर ही बाजारभाव पातळी सध्या बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
आणि आपण सर्वांनी जर बघितलं तर कांद्याचा बाजारभाव हा दिवाळीपर्यंत तर शंभर टक्के वाढणार नाही आणि दिवाळी झाल्यानंतर कांद्याच्या बाजारभावात संथ गतीने सुधारणा सुरू होईल. पण एक तारखेनंतरच कांद्याचा बाजारभाव प्रचंड का वाढणार हे प्रथम समजून घ्या. तर एक नोव्हेंबर नंतर भारत हा या ठिकाणी बांगलादेश, श्रीलंका आणि नेपाळ या तीन देशांना मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात करणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कांद्याची मागणी ही प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. तर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळी कांदा जवळपास संपलाय, जो एक तारखेपर्यंत तर शिल्लकच राहणार नाही आणि खरीप कांदा उत्पादनामध्ये प्रचंड घट झाली आहे. याच्यामुळं एक नोव्हेंबर नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात जबरदस्त गॅप दिसणार आहे आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा एक तारखेनंतर सुरुवातीला दोन हजार पार आणि त्यानंतर पंचवीसशेला गवसणी घालणार आहे. अशा परिस्थितीत आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आपण ऑक्टोबर महिन्याच्या ऐवजी नोव्हेंबर महिन्यात करा कांदा विक्री, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.